नेर पोलीस स्टेशनच्या प्रांगणात पोलीस पाटील दिन उत्साहात साजरा. दिनांक 20 डिसेंबरला पोलीस स्टेशनच्या प्रांगणात पोलीस पाटील दिन अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार राहुलजी आठवले यांनी योग्य मार्गदर्शन केले. तसेच इतरही मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा व उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांची प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती होती. पोलीस पाटील संघटनेचे तालुकाध्यक्ष विनोद कापसे पाटील यांच्यासह तालुक्यातील पोलीस पाटील, त्याचबरोबर पत्रकार संघटनेचे अध्यक्ष राजू धोटे यांच्यासह पत्रकार बांधव यांची उपस्थिती होती. प्रतिनिधी वसीम बेग, News 24 aapki awaz.
संघटनेचे जिल्हाध्यक्ष, ज्यांनी भरीव प्रमाणात पोलीस पाटील आणि पाटीलकी काय असतो, पूर्वीचा इतिहास आणि वर्तमानातला पोलीस पाटील तुमच्या समोर ठेवला. सोबतच ज्या संतोष दादांनी अतिशय मार्मिकपणे गाडगे महाराज तुमच्या समोर ठेवले आणि इतरही सर्व पोलीस पाटील, पोलीस पाटील तालुक्याचे अध्यक्ष कापसे साहेब, संपूर्ण लोकांना माझा मैत्रीपूर्ण नमस्कार.